आज मी बनवत आहे तिखट शेवड्या, तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहे गव्हाच्या शेवड्या. तुम्ही बघू शकता, ह्या गव्हाच्या शेवड्या घेतलेल्या आहेत मी. इथे गॅसवरती पाणी ठेवलेलं होतं गरम व्हायला, उकळी येऊ द्यायला. आता आपण पाण्याला उकळी येऊ देऊ आणि मग त्यामध्ये आपण शेवड्या उकडून घेऊ. इथे पाण्याला उकळ्या येत आहेत आणि मी ह्या शेवड्या याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि शेवड्या टाकून झाल्या की आपल्याला याच-, याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. इथे शेवड्या टाकून घेतलेल्या आहे आणि मी याच्यामध्ये थोडंसं हलकंसं तेल टाकून घेत आहे. तेल याच्यासाठी टाकलं की आपल्या त्या शेवड्या एकमेकाला चिकटल्या नाही पाहिजे म्हणून. आता आपण याला एक ते दोन उकळी येऊ देऊ आणि मग याला आपण चाळणीमध्ये गाळून घेऊ. इथे शेवड्याला उकळी आली आहे. आता आपण याला चाळणीमध्ये गाळून घेऊ. इथे शेवड्या गाळून घेतलेल्या आहे. आता मी इथे थंड एक ग्लास याच्यावरती पाणी घालून घेत आहे. इथे ह्या बघा आपल्या शेवड्या छानपैकी अशा मोकळ्या झालेल्या आहे. आपण थंड पाणी घालून घेतलं होतं त्यामध्ये, अशापैकी आपल्या इथे शेवड्या मोकळ्या झालेल्या आहेत. आणि इथे मी घेतलेला आहे एक बारीक चिरलेला कांदा, एक सिमला मिरची चिरून घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेला आहे आणि एक टमाटर असं इथे चिरून घेतलेला आहे. इथे कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकलेलं आहे. अगदी कमी तेलामध्ये अशा आपण शेवड्या करून घेणार आहोत स्वादिष्ट. आणि मी त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहे, शेंगदाणे. आणि आता इथे मी एक चमचा जिरं, एक चमचा राई, त्याला मोहरी पण म्हणतात, हे टाकून घेतलेलं आहे. आपण याला परताडून घेऊ. आपण यामध्ये कांदा घालून घेऊ. आता आपल्याला कांदा खूप नाही शिजवून घ्यायचा आहे. इथे मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि इथे मी हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे. इथे शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. हे आपल्याला जास्त नाही शिजवायचं आहे, हलकं हलकं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे फक्त. यामध्ये चिरलेला बारीक टमाटर घालून घेत आहे. आता याला आपण परत परतून घ्यायचं आहे चांगल्याने. हे छानपैकी परतून घेतलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. लाल तिखट, हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ, हे सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला परत हे छानपैकी असं परतून घ्यायचं आहे.
छानपैकी याला आपण परतून घेऊ मस्त. इथे विनेगर टाकून घेत आहे मी. इथे विनेगर टाकून घेतलेलं होतं एक चमच आणि आता मी इथे मॅगी मसाला टाकून घेत आहे एक पॅकेट. मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे. परत आपल्याला छानपैकी याला परतून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. खायलाही तसेच छान लागते, एकदम मस्त. लहान मुलांना आणि मोठ्यांनाही खूप छान आवडतं. अशापैकी तुम्ही शेवड्या बनवून घ्या. छानपैकी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता मी इथे छानपैकी याला परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त छानपैकी दिसत आहे. अशापैकी आपल्याला तिखट शेवड्या बनवून घ्यायच्या आहे. आता मी याच्यामध्ये ह्या शेवड्या घालून घेत आहे. आपल्याला ह्या शेवड्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. इथे मी ह्या शेवड्या घालून घेतलेल्या आहे आणि आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. अशापैकी आपल्याला ह्या शेवड्या मस्तपैकी एकत्र करून घ्यायच्या. इथे मी एकत्र करून घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेला गाजर, हिरवा वटाणा हे सुद्धा टाकू शकता. मी इथे फक्त शिमला मिरचीच टाकलेली आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे आणि खायलाही तसेच मजेदार आणि टेस्टी लागतात. जेव्हा मुलं मॅगी मागतात मैद्याची तेव्हा आपण अशापैकी मुलांना शेवड्या करून देऊ शकतो आणि त्या छान लागतात. मॅगी मसाला टाकला की मुलांना कळत नाही. तर अशापैकी तुम्ही नक्की बनवा आणि मला लाईक, शेअर आणि कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपल्या चटपटीत अशा शेवड्या तयार झालेल्या आहेत, तर तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कशा झाल्या होत्या. तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
एक नंबर.